आपण पाहत आहात के किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. संतोष देशमुख हत्या प्रकरणी शेतकरी संघटना आक्रमक. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने संतोष देशमुख हत्या प्रकरणी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. केज तालुक्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 21 दिवसाचा कालावधी उलटून गेलेला आहे. या संदर्भात सर्व आरोपींना तात्काळ अटक करून या प्रकरणाचे मास्टर माइंड वाल्मिक कराड यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करावा, तसेच धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळाचा राजीनामा घ्यावा. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरण हे शीघ्रगती न्यायालयात चालवावे, मस्साजोग येथे कायमस्वरूपी पोलीस चौकी देण्यात यावी. यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश सचिव धनंजय नानासाहेब चौधरी हे पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील सोरपतवाडी येथील रहिवासी असलेले धनंजय नानासाहेब चौधरी हे दिनांक 31 डिसेंबर रोजी केज तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत.
बोला.
मी धनंजय नानासाहेब चौधरी. मी आज तहसील कचेरीसमोर आणि पोलीस चौकीसमोर आमरण उपोषणाला बसलेलो आहे. संतोष देशमुखची सरपंच साहेबांची हत्या होऊन बरेच दिवस झाले, तरीही मुख्य आरोपी वाल्मिक कराड याला अटक होत नाही आहे आणि त्याच्याबरोबर 3-4 आरोपी फरार आहेत. जोपर्यंत वाल्मिक कराड आणि त्या सगळ्या आरोपींना अटक होत नाही, तोपर्यंत मी आमरण उपोषण सोडणार नाही. मी इथंच ठिय्या मांडून बसणार आहे. वाल्मिक कराडला अटक करून धनंजय मुंडेचा कॅबिनेट मंत्रिपदाचा अजित पवारांनी राजीनामा घ्यावा, ही एक आमची मागणी आहे. मस्साजोग गावामध्ये पोलीस चौकी एक व्हावी, ही आमची दुसरी मागणी आहे. आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालून ह्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत. त्यासाठी मी इथे आमरण उपोषणाला बसलेलो आहे.